पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्ष कार्यालय येथे त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी शहर जिल्हा अध्यक्ष अभिषेक कळमकर, आसाराम कावरे, अंबादास बाबर, सचिन ढवळे, किरण सपकाळ, नीता बर्वे, हेमलता पाटोळे, खुशी जाधव, सुलोचना पाटोळे, भीमराज कराळे, उमेश भांबरकर आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. समाजातील अनिष्ट प्रथा, रूढी आणि परंपरांना छेद देत अहिल्याबाई होळकर यांनी कल्याणकारी राज्याची निर्मिती केली, असे यावेळी बोलताना अभिषेक कळमकर म्हणाले. जनतेसाठी असलेले त्यांचे कल्याणकारी राज्याचे कार्य आणि विचार हे प्रेरणादायी असून समाजहितासाठी बदल घडवण्यात अहिल्यादेवी होळकरांचे मोठे योगदान आहे. तसेच अनिष्ट रूढी आणि परंपरांना फाटा देऊन त्यांनी महिलांना सन्मानाची वागणूक मिळण्यासाठी प्रयत्न केल्याचेही कळमकर यांनी यावेळी नमूद केले.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.